सरत्या वर्षाला निरोप देऊन नववर्षाचा आरंभ करण्यासाठी गोव्यात दाखल झालेल्या आंध्र प्रदेशच्या अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा खून झाल्यानं खळबळ माजली आहे. कळंगूटमधल्या मरीन बीच नामक शॅकमध्ये घडलेल्या या घटनेमुळं गोव्याच्या पर्यटनाला मात्र गालबोट लागलाय. भोले रवितेजा असं मृत पर्यटकाचं नाव असून त्याच्या खून प्रकरणात पोलिसांनी शॅकचा मालक अग्नेल सिल्वेरा, त्याचा मुलगा शुभर्ट याच्यासह नेपाळी कर्मचारी अनिल कमल आणि बिस्ता कमल सुनार अशा एकूण चौघांना अटक केली आहे. या प्रकरणी स्पंदन भोलू या पर्यटकानं पोलिसांमध्ये रीतसर तक्रार दिली आहे. मंगळवार तीस डिसेंबरच्या मध्यरात्री कळंगूटमध्ये नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. थर्टी फर्स्टची मजा लुटण्यासाठी आंध्र प्रदेशच्या पर्यटकांचा एक गट गोव्यात दाखल झाला होता. तीस डिसेंबरच्या मध्यरात्री बारा वाजता हे पर्यटक जेवण्यासाठी कळंगूटच्या मरीन बीच नामक शॅकमध्ये गेले होते. जेवण सुरू केल्यानंतर त्यांनी आणखी काही पदार्थ मागवले, पण शॅकचे किचन बंद झाल्यानं वेटरनं त्यांना पदार्थ मिळू शकत नसल्याचं सांगितलं. यामुळं पर्यटक आणि शॅकचे कर्मचारी यांच्यात वाद पेटला. प्रकरण हाताघाईला गेलं. पोलिसांमध्ये दिलेल्या तक्रारीनुसार शॅकचा मालक आणि कर्मचारी यांनी दांडकी घेऊन पर्यटकांना चोपण्यास सुरुवात केली. याच मारहाणीत भोले रवितेजा याच्या डोक्यात दंडुक्याचा जबरदस्त तडाखा बसला. या तडाख्यानं तो रक्तबंबाळ झाला. घटनेनंतर शॅक मालक आणि कर्मचारी यांनी तिथून पलायन केलं. या घटनेची माहिती मिळताच कळंगूट पोलिसांनी शॅकच्या दिशेने धाव घेऊन जखमींना कांदोळीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं. तेव्हा तिथल्या डॉक्टरांनी भोले रवितेजाचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट केलं. इतर पर्यटकांवर उपचार करण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान करून शॅकचा मालक अग्नेल सिल्वेरा, त्याचा मुलगा शुबर्ट सिल्वेरा याच्यासह नेपाळी कर्मचारी अनिल कमल आणि बिस्ता कमल सुनार अशा एकूण चौघांना अटक केली आहे. दरम्यान शनिवार अकरा ऑक्टोबरच्या मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास कांदोळी किनारी मूळ राजस्थानच्या आणि सध्या पणजीत राहणाऱ्या पशुवैद्य डॉक्टर पार्वती जोशी यांच्यासह त्यांचे मित्र डॉक्टर राहुल चौधरी आणि डॉक्टर नरेंद्रसिंह फेनिन या तिघांना एका शॅकच्या कर्मचाऱ्यांनी दांडक्यानं मारहाण केल्याची तक्रार दाखल झाली होती. त्या प्रकरणामध्ये उत्तराखंडाच्या जितेंद्र सिंग आणि उत्तर प्रदेशच्या अरुण कुमार विश्वकर्मा या दोन शॅक्स कर्मचाऱ्यांना कळंगूट पोलिसांनी अटक केली होती. दरम्यान पर्यटकांकडे कोणीही हातघाई किंवा मारबडव करू नये. एखादा पर्यटक मस्ती करत असल्यास त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न करावा किंवा लगेच पोलिसांना बोलवावं अशी सूचना वेळोवेळी पोलिसांनी केली आहे. तरी देखील किनारी भागात पर्यटकांना मारहाण करण्याचे प्रकार घडत आहेत. त्याचाच प्रत्यय या खुनातून दिसून येतोय. या घटनेमुळे गोव्याचं नाव मात्र बदनाम होतंय. त्यामुळं कायदा हातात घेणाऱ्यांना रोखण्यासाठी सरकारला कठोर पावलं उचलावी लागतील हे निश्चित. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.